अन्न व औषध प्रशासन कार्यालय बुलढाणा यांच्या वतीने जळगाव जामोद परिसरातील फार्मासिस्ट यांच्यासाठी कायदेविषयक सभेचे आयोजन तीन जुलै रोजी तुळजाई मेडिकल एजन्सीज, कृष्णानगर येथे करण्यात आले होते. या मार्गदर्शनपर कार्यशाळेत आयुक्त, अन्न व औषध प्रशासन विभाग गजानन गिरके यांच्या वतीने काही कायदेविषयक सूचना देण्यात आल्या असून या सूचनांचे पालन सर्व फार्मासिस्ट यांनी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यामध्ये फार्मासिस्ट यांनी शक्य तेवढ्या लवकर आपल्या दुकानांमध्ये कम्प्युटर बसवून घ्यावे. कोणत्याही होलसेलर किंवा रिटेलर विक्रेत्याने किराणा दुकानांना औषध पुरवठा करू नये. कोणत्याही व्हेटनरी डॉक्टरांना ऑक्सिटोसिन नावाचे इंजेक्शनचा पुरवठा करू नये. तसेच आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याच्या सूचना यावेळी उपस्थितांना करण्यात आल्या. ऑक्सिटोसिन नावाचे इंजेक्शन गाई म्हशींना दिल्या जाते. ते दूध लहान मुलं पिल्यामुळे मुलांमध्ये खूप बदल होतात. तसेच त्यांच्यात हार्मोन चेंजेस होऊन कमी वयात मुलांना विविध आजारांची लागण होऊ शकते. त्यामुळे अशा इंजेक्शनचा पुरवठा विनापरवानगी करू नये. तसे आढळल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती या कार्यशाळेत देण्यात आली. यासारख्या अनेक विषयांवर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता कृष्णानगर ओपन स्पेस परिसरात वृक्षारोपण करून करण्यात आले. यावेळी प्रत्येकाने एक झाड लावून त्याचे संगोपन करावे अशी शपथ घेण्यात आली. यावेळी केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचे अध्यक्ष अजय पलन, तुषार पाटील, मनोज वानखडे, गोपाल ठाकरे, रवी दातीर तसेच संघटनेचे बहुसंख्य पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
Gajanan Girge sir, drug and food inspector आले आहेत. त्यांचं आम्ही आपल्या फार्मासिस्टच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आज त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून आपल्या मार्गदर्शनासाठी ते आज इतके दूर आलेले आहेत, त्यामुळे आम्ही सगळे फार्मासिस्ट त्यांचे आभारी आहे. तसंच या ठिकाणी आज जे फार्मासिस्ट आपलेले आहे आलेले आहेत त्यांचे देखील मी मनापासून स्वागत करतो आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरांचं स्वागत अजिभाऊ करतील अशी मी त्यांना विनंती.